आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं माझे दीड दोन लाख रुपये रोग होते माझे वीस तोळ्या सोनं होतं फ्रीज सगळं सगळं इतर नगर मध्ये अशी परिस्थिती आहे लोकांनी अतिक्रमण करून ठेवलेलं आहे तिथं अग्निशाम बंबई येण्यासाठी सुद्धा गाडी घुसत नाही अशा प्रकारची व्यवस्था गलीमध्ये लोकांनी काही लोकांनी करून ठेवली आहे नवापूर शहरात इंद्रानगर भागात रात्री भीषण आगीत संसार उपयोगी साहित्य जळून खा नवापूर शहरातील इंद्रानगर भागातील रहिवाशी लीलाबाई राठोड यांच्या घराला रात्री साडे वाजता घराला आग लागली आगीने रौद्र रूप धारण केले होते आगी इतकी भीषण होती की संपूर्ण घर आगीत जळून खाक झाले आहे घर संपूर्ण लाकडाचे असल्यामुळे आगीने भयावह रूप घेतले होते या प्रसंगी इंद्रानगर भागातील नागरिक मिळत्या साधनाने आग विझवण्याचा प्रयत्न करताना दिसत होते या दरम्यान नवापूर नगरपालिकेचे अग्निशामक बंब दाखल झाले त्यांनी आग विझवली शहरात आगीची माहिती समजताच नागरिकांनी घटनास्थळी एकच गर्दी केली होती घटनास्थळी तत्परतेने अधिकारी अविनाश बांगुर्डेसह पाणीपुरवठा विभागाचे अधिकारी उपस्थित होते या आगीत घरातील सर्व संसार उपयोगी साहित्य खाक झाले आहे नवापूर नगरपालिकेचा अग्निशामक बंब लवकर आला असता तर घरातील संसार उपयोगी साहित्य व इतर वस्तू वाचू शकल्या असत्या अशी माहिती अमृत दलपत लोहार यांनी दिली आहे आग ही विजेच्या मीटर मध्ये शॉर्ट सर्किट झाल्यामुळे लागल्याची माहिती लीलाबाई राठोड यांनी दिली म्हणाल्या की घरात दोन होते। ते लाख रुपये रोकड वीस हे शहराचा मध्यभागी असल्यामुळे या भागात नागरिकांनी आपल्या घराचे ओठे पुढे करून अतिक्रमण केले यामुळे अग्निशामक बंब या भागात येण्यासाठी तारीवरची कसरत करावी लागली शिवसेनेचे किशन झेसाट यांनी अशी माहिती दिली तसेच अग्निशामक बंब उशिरा आल्यामुळे आगीवर नियंत्रण मिळू शकले नाही अशी माहिती रवी सोनवणे यांनी दिली यानंतर शिवसेनेचे शहर अध्यक्ष अनिल वारुडे यांनी आगीची संपूर्ण घटना सांगितली घरात गॅस सिलेंडर फुटल्याची माहिती रहिवासी यांनी दिली घटनास्थळी पोलीस निरीक्षक शिवाजी बुद्धवंत उपनिरीक्षक विशाल सोनवणे पोलीस कॉन्स्टेबल दिनेश बसुले गणेश बच्चे दीपक पाटील आदिनी उपस्थित राहून गर्दीला सरकावून अग्निशामक बंबला जागा करून दिली या दरम्यान शहरातील पुरवठा खंडित करण्यात आला होता मध्यंतरी लाईट बाजारात मोठी आग लागली होती यानंतर नवीन वर्षात सर्वात मोठी आग असल्याचे बोलली जात आहे नवापूर शहरात आगीची एकच चर्चा आहे या प्रसंगी काही काळ शहराचा वीज पुरवठाही खंडित करण्यात आला होता बोर्ड एकदम मध्ये एकदम चिनग्या उडल्या त्याच्यामुळे ती आग लागली तुम्ही बंद करायला जात होती तुम्हाला असं वाटलं मी चिटकून जाईल म्हणून मग मी बाहेर निघाले आणि पाहिलं तर असं आग सारखं मला वाटलं आणि माझ्या घरामध्ये सगळं माझं सोनं होतं माझे दीड दोन लाख रुपये रोख होते माझे वीस तोळ्या सोनं होतं आजचं सगळं मेहनत होत सगळं फ्री जे आग माझ्या लीलाताई राठोड यांच्या घराला आग लागली इंद्रनगर मध्ये अशी परिस्थिती आहे लोकांनी अतिक्रमण करून ठेवलेला आहे इथं अग्निशाम बंब येण्यासाठी सुद्धा गाडी घुसत नाही अशा प्रकारची व्यवस्था गलीमध्ये लोकांनी काही लोकांनी करून ठेवली आहे आनी शाम ते अतिक्रमण काळावर आणि दुसऱ्या वेळेस अशी घटना घडली तर अग्निशाम किंवा नगरपालिका आपला दवाखान्याची अँब्युलन्स असेल ती लवकरात लवकर गलीमध्ये येईल ही आम्ही अपेक्षा ठेवतो लोकांकडून मिटिंग आम्ही आम्ही मध्ये आलेलो होतो तर आम्ही बघितलं इथं लिलाबाई राठोड यांच्या घराला आग लागलेली होती ते बाहेर उभे होते आम्ही मध्ये गेलो गेल्यानंतर आगाने रुद्र धारण एकदम जोरात उ उभं केलं आम्ही मध्ये गेलो त्यांची बाईक होती ती बाईक आम्ही बाहेर काढली बघता बघता पूर्ण घराला खूप जोरामध्ये आगाच्या रुद्र अवतार धरून घेतला होता त्यानंतर अर्धा तासानंतर इथं बंब आलेला आहे पाणीच्या आणि त्याच्यानंतर आम्ही इथं मध्ये सर्वजण मदत करत आहेत आणि ह्या आगीचं कारण असं आहे की इथं सॉरसट्टी झालेलं आहे असं त्या साईन्सचं म्हणणं आहे तर मी इथं पोलीस प्रशासन आणि एम सी बोर्डाला विनंती करेल की इथं या लहानशी इथं यायला पण जागा नाही येताना तिथं काहीतरी सुविधा करायला पाहिजे त्यामुळे हा दुर्घटना झालेली आहे थोडे आग लागली आग लागल्यानंतर थोड्याफार प्रमाणात आग होती आग थोड्याफार प्रमाणात असल्यामुळे जर नगरपालिकेने वेळेवर बंब पाठवले असते तर एवढ्या प्रमाणात आग लागली नसती आम्ही काही सर्वांच्या मित्र परिवारा मिळून एक मोटरसायकल काढली घरामधून बाकी काढल्यानंतर बाहेर ठेवल्यानंतर आगीला रुद्रुजू आलं त्या रुग्ण उभ आल्यानंतर जास्त जाग दा आटोक्यात येत नव्हती त्याच्यामुळं आम्ही मागे सरकून गेलो नगरपालिकेचा हा सर्वात शून्य कारभार आहे नगरपालिका एकदम फोकस आहे नवापूर शहराची त्याच्यामुळं नगरपालिकेने या गोष्टींकडे लक्ष द्यायला पाहिजे ही सर्वात मोठी गोष्ट आहे जय हिंद जय महाराष्ट्र हॅलो नवापूर न्यूज साठी संपादक प्रेमेंद्र पाटील नवापूर